एखाद्या जत्रेमध्ये फुगे विकणारा असेल, एखाद्या जत्रेमध्ये बुड्ढी के बाल विकणारा असेल, एखाद्या जत्रेमध्ये पिपाण्या विकणारा असेल, ती त्या जत्रेची शोभा आहे. तुम्ही पिपाणीवाले हाकलून द्याल, बुड्ढीवाला हाकलून द्याल, पाणीपुरीवाला काढून द्याल, त्या यात्रेची शोभा निघून जाईल. ती शोभा आहे इथली. अतिक्रमणाचा इतका अतिरेक झालेला आहे, अतिक्रमण त्याला म्हणायचं का हा प्रश्न आहे. क्यों एखाद्या सुबह जाते हैं धंधा करने, भैया पकड़ लेते हैं हमारे को, पकड़ के तीन सौ रुपये चार सौ रुपये मांगते हैं. तो कौन तो फोन हप्ते मागण्याकरता होता. झालंय, तक्रारी झाल्या, पण आता या तक्रारींची दखल घेणार कोणी राहिलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही दुर्लक्ष केलेलं आहे. हे रोजच चालल्यानंतर हे जे काहीतरी केलं पाहिजे, तर आम्ही येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये एक स्वतंत्र पॅनल करून ह्या निवडणुकांना फेस करणं, या निवडणुकांना सामोरं जाणं याचा निश्चय केलेला आहे. सर्वप्रथम गावचं आराध्य साईबाबांना वंदन करतो,
वानवीर भगवान.
हनुमंताचं स्मरण करतो आणि आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेल्या सगळ्या पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. विषय तर सगळ्यांना माहिती आहे. गेले काही वर्ष आपण या गावात राहत असताना अनेक गोष्टी चर्चेतून आपल्या कानावरती पडत असतात. प्रामुख्याने त्याच्यातला एक शब्द शिर्डी बदनाम होते हा शब्द वारंवार कानावरती आपल्या सगळ्यांच्या येत राहिलेला आहे. आता नेमकी शिर्डी बदनाम होते म्हणजे काय? अनेक लोकांशी बोलत असताना अनेक वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते सातत्याने आपण ऐकत आलेलो आहे.
शिर्डी बदनाम होते, शिर्डीची अर्थव्यवस्था ढासळत चाललेली आहे, लोक अस्वस्थ आहेत. बऱ्याच वेळा असं वाटायचं का लोक हे आपल्याशीच बोलतात का, का या लोकांच्या खरंच मनामध्ये अशा भावना आहेत, असे अनुभव आहेत. काही अनुभव एक दोन मुद्दामून ओझरते सगळ्यांच्या समोर ठेवतो की ज्याच्यातून असं वाटलं का गाव म्हणून काही सकारात्मक भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आमच्या गावाकडून एक फोन आला आणि त्या फोनमधून म्हणणं असं होतं आमच्या भावाचं का गावाकडचा एक ड्रायव्हर ट्रकवरती आलेला आहे आणि त्याचं पेट्रोल चोरी झालेलं आहे, तर काही मदत करता येईल का? चौकशी केली, कुठला पेट्रोल पंप काय, माहिती अशी मिळाली का पेट्रोल चोरी करणारी टोळी सक्रिय आहे. एक ट्रक म्हणजे चारशे लिटरची टाकी, म्हणजे किमान चाळीस हजार रुपयाचं त्याचं डिझेल, आणि हा रोज उद्योग चालतो. पेट्रोल पंपाच्या मालकाचं म्हणणं होतं की भाऊ आम्ही काय करणार, सगळं सांगून झालंय, तक्रारी झाल्या, पण आता या तक्रारींची दखल घेणार कोणी राहिलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही दुर्लक्ष केलेलं आहे, हे रोजच चालू आहे. म्हणजे डिझेल चो चोरीची टोळी. गावातून आमच्या एका म्हणजे लॉजवरून फोन आला. मी अधिकृतपणे हे सांगतो, जे माझे थेट अनुभव आहेत. तो फोन हप्ते मागण्याकरता होता. तुम्ही हा व्यवसाय लॉजिंगचा करता, सगळे पैसे देतात, तुमचे येत नाही. म्हणजे आमच्यापर्यंत यायची त्यांनी हिंमत केलेली होती त्यावेळेस. माझ्या मनात खूप मी विचार केला की अरे, मी त्या समोरच्या जे कोणी अधिकारी असतील त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला की हे बरोबर नाही आहे तुम्ही जे म्हणता ते, आणि सगळे देतात, ही हिंमत होती, तुम्ही काय करू शकता. मी दिले नाही, मी त्यांना समजून सांगितलं, त्याच्यानंतर त्यांच्याही काही लक्षात आलं असेल, ते आले नाही, हा एक वेगळा भाग आहे. मी विचार केला आम्ही असा की यार हे आपल्यापर्यंत येतात, गावात काय स्थिती आहे. हातावरती विकणारी मुलं इथं माझ्याकडे भेटायला यायची, गरीब मुलं, ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक असल्यामुळं झारखंडची पोरं होती ती. आम्ही संघाचं काम करतो, इथं येऊन भेटायचं की तुम्ही संघाचे आहात, आम्ही संघाचे आहोत, त्यांना बरं वाटायचं. आमच्या घरातले लोक संघाचं काम करतात, त्यांचा अभिमान असायचा. हातावर विकायचे सामान. एक दिवस तो मुलगा आला आणि मला म्हटला की भैया गाव जा रहा हूं. तर मी म्हटलं की गाव कब आओगे वापस? तो अब नहीं आऊंगा. म्हटलं का रे? तो रडायला लागला.
अब नहीं आऊंगा. क्यों? सुबह जाते हैं धंधा करने, भैया पकड़ लेते हैं हमारे को, पकड़ के तीन सौ रुपये चार सौ रुपये मांगते हैं. तो कौन? नगर परिषद के कर्मचारी तीन चार सौ रुपये मांगते हैं. बोनी नहीं होती है, सुबह जेब में सौ रुपये नहीं होते हैं और तीन चार सौ रुपये देंगे कहाँ से? पैसे नहीं दिए, सामान ले लेते हैं. असे अनेक अनुभव स्वतः घेत असताना, लोकांकडून ते ऐकत असताना, घरात चर्चा करत असताना आमचे वडील बाबूजी बाबूराव पुरोहित या नावाने या गावात परिचित असणारे, स्वाभाविक आम्ही चर्चा करायचो तर तेही म्हणायचे की हे मलाही भेटतात लोक, मलाही म्हणतात खूप, हे तर काही नाही, याच्यापेक्षा वाईट स्थिती आहे, पण काहीतरी केलं पाहिजे, कोणीतरी केलं पाहिजे असं लोकही म्हणतात. पण आता हे काहीतरी कोणीतरी म्हणजे काय नेमकं, याचं काही सोल्युशन नाही आहे. आणि मग सोल्युशन नाही सोल्युशन नाही असं करत करत जरा असा विचार केला की लोकांच्या या ज्या भावना आहेत, आपल्यापर्यंत आलेले जे विषय आहेत हे जरा तपासूयात. आणि हे तपासायचं म्हणून भाऊजींनी आम्हाला तरुणांना एकत्र केलं काही आणि त्यांना समजून सांगितलं की जीवनात धाडस केलं पाहिजे. लोकशाहीच्या या प्रक्रियेमध्ये दुसरी बाजू ठामपणे मांड मांडण्यासाठी कोणी शिल्लक नाही राहिलं तर काय होतं याचं हे चित्र आहे. पण करा, काही लोक धाडस करा, काही लोक हिंमत करा, या पुढं सामान्य असतील, पण हे केलं पाहिजे. मग काय करायचं? तर त्यांनी सांगितलं की मी एक पत्र देतो, गावात माझा संबंध आहे, परिचय आहे, लोक मला ओळखतात, त्या पत्राची काय प्रतिक्रिया येते ते तुम्ही बघा. आणि म्हणून त्यांनी लिहिलेलं पत्र आम्ही छापलं आणि ते छापून गावात वितरणाचा आता एक तीन चार दिवसापूर्वी आम्ही उपक्रम केला. आश्चर्य वाटेल आपल्या सगळ्यांना, पत्रक वाटप चालू असताना त्याच्यावरती जो फोन नंबर दिलेला होता त्याच्यावरती फोन सुरू झाले होते, त्याच्यावरती मेसेज सुरू झालेले होते. पत्रक वाटतोय, आम्ही सुरुवात केली आहे, पाच पंचवीस जणांना दिलं असेल, आम्ही पुढे गेलो असू, तर मागून त्या नंबरवरनं फोन आला की फोन येत आहेत, फोन यायला सुरुवात झालेली आहे. असा प्रचंड प्रतिसाद त्या एका पत्रक वाटपाचा आम्हाला मिळाला. मेसेजेस आता आम्ही ते <clears throat> Xerox करून ठेवणार होतो, झाले तर दिन मी ते. इतके चांगले, इतके सकारात्मक मेसेज आहेत. काल आम्ही त्या मेसेजेसचा फीडबॅक घेत होतो की कसे कसे मेसेज आले. आश्चर्य वाटेल, आपण तपासू शकतो, ते सोशल मीडियावरती आहे. एकही नकारात्मक मेसेज नाहीये हजारो मेसेजेसमध्ये, एकही सकारात्मक मेसेज आहे की हे केलं पाहिजे, धाडस केलं पाहिजे, गावातून नेतृत्व पुढं आलं पाहिजे, गावाच्या प्रश्नाला घेऊन आलं पाहिजे.
आणि हे सगळं बघितल्यानंतर आज ही पत्रकार परिषद प्रामुख्याने आम्ही याच्याकरता म्हटली की हे काहीतरी केलं पाहिजे, हा प्रतिसाद हे सगळं बघितल्यानंतर हे जे काहीतरी केलं पाहिजे, तर आम्ही येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये, शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र गावच्या हिताचा, गावच्या प्रश्नांना बरोबर घेऊन, गावच्या नेतृत्वाला उभं करून, सगळ्यांना साथ घेऊन एक स्वतंत्र पॅनल करून ह्या निवडणुकांना फेस करणं, या निवडणुकांना सामोरं जाणं याचा निश्चय केलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे, ज्या प्रकारचा प्रतिसाद आहे त्याच्यामध्ये स्थानिक अनेक उमेदवार तुम्ही पुढे आलात तर आम्ही तुमच्या बरोबर येऊ या भूमिकेमध्ये आमच्याशी संपर्क करून आम्ही या भूमिकेत आलोय की स्वतंत्र पॅनल येत्या दोन तीन दिवसामध्ये, आजपासून नॉमिनेशन डेट सुरू झाली आहे, तर पूर्ण पॅनल आम्ही करू आणि तो पॅनल करून गावच्या अनेक प्रश्नांना मार्गी लावण्याकरता प्रयत्न करण्याचा निश्चय करून पुढे जाऊ. विचार किती विकास केला तर असा पोकळ विकास राहणार आहे. या विकासाच्या नावाने लोकांचं समाधान नाही आहे, कारण हे बाबांच्या भोवती मंदिर केंद्रित अर्थव्यवस्था असं म्हणजे आता तुम्ही मोठी माणसं आहात सगळी, एकात्म मानव दर्शन जे आहे, भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे त्याच्यामधलं जे अर्थचिंतन आहे त्या अर्थचिंतनातला हा एक बिंदू आहे की जो प्रयत्न न करता बाबांच्या कृपेने इथं स्वाभाविकपणे उभा राहिलेला आहे. आत्ताचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं ना, आत्ता कुंभमेळा झाला, त्या कुंभमेळ्यामध्ये दीड महिना फक्त तो चालणार होता, पंचेचाळीस दिवस, पण त्याच्या भोवती ती धर्माच्या भोवती कशी अर्थ योजना आणल्या पाहिजे, गोरगरिबांना तिथं आधार कसा मिळेल. ही जत्रा आहे, जत्रा, ही जी जत्रा आहे ना, या जत्रेला म्हणजे मी मोकळेपणाने एक शब्द वापरतो, अख्खं गाव दुःखी आहे त्यांनी. अतिक्रमण, अतिक्रमणाचा इतका अतिरेक झालेला आहे, अतिक्रमण त्याला म्हणायचं का हा प्रश्न आहे. एखाद्या जत्रेमध्ये फुगे विकणारा असेल, एखाद्या जत्रेमध्ये बुड्ढी के बाल विकणारा असेल, एखाद्या जत्रेमध्ये पिपाण्या विकणारा असेल, ती त्या जत्रेची शोभा आहे. तुम्ही पिपाणीवाले हाकलून द्याल, बुड्ढीवाला हाकलून द्याल, पाणीपुरीवाला काढून द्याल, त्या यात्रेची शोभा निघून जाईल. ती शोभा आहे इथली. आणि बाबांच्या काळापासून विकसित होत गेलेली ही शोभा आहे. बाबांचं चरित्र बघा, चरित्रामध्ये बाबांच्या द्वारकामाईच्या बाहेर आंबे विकणाऱ्या बाया, ऊस विकणाऱ्या, टांगेवाले असा बाजाराचा उल्लेख आहे. आणि हा विकसित बाबांच्या काळापासून झालेला व्यवसाय आहे, मंदिराच्या भोवती झालेला आहे. छोट्या पाट्यांवरती विकणाऱ्यांपासून ते फाईव्ह स्टार पर्यंत इथं डेव्हलपमेंट भोवती झालेली आहे, त्या जत्रेच्या यात्रेच्या भोवती झालेली आहे. लोकांना फुलवली पाहिजे, सोडून दिलं पाहिजे. अतिक्रमण अमुक धमुक असं करून जो प्रकार चाललेला आहे ते उद्ध्वस्त करण्याचा प्र- प्रकार आहे. लोकांच्या खिशात पैसे असले तर ते स्टेडियममध्ये तिकीट काढून ती मॅच बघायला जातील, नाही तर कोण जाणार आहे? आणि कशा करता चाळीस पन्नास हजार वस्तीच्या गावामध्ये हे मोठमोठे प्रकल्प हे लोकांकरतायत का? लक्षात असं येतं, हे सगळं टॅली केल्यानंतर तसं नाही आहे, ते समीकरणच वेगळी आहेत सगळे. त्यामुळं आम्ही हा विचार केलाय का गावच्या हिताकरता गावच्या लोकांना बरोबर घेऊन गावच्या प्रश्नांना सोडवत, ते साधे असतील प्रश्न, पण भूमिका घ्यायची आणि करायचा प्रयत्न करायचा. आम्ही निवडून येऊ ही नक्की आज कॉन्फिडन्स आहे. पराभव जरी झाला तरी सुद्धा सातत्याने काम करणं लोकांच्या हिताकरता हा आमचा निश्चय.